प्रणय, अनिता,
कोण? आले आले. कोण? सर तुम्ही? आणि इथे या, बसा ना.
प्रणय आला का? नाही नाही, मला बसायला वेळ नाही. मला एक सांग, प्रणय घरी आहे?
हो आहे ना. त्याचं काय झालं, प्रणय दादा आणि सूरज सचिव साहेब जरा रात्री थोडे उशीर आले होते म्हणून झोपी गेलेत. मी त्यांना उठवू का?
त्या दोघांनाही उठवून त्यांना सांग यशवंतराव भेटायला आले म्हणा.
बरं, मी उठवते. सर त्याचं काय ना, तुम्ही मला उठवायला सांगताय म्हणून मी त्याला उठवते, नाहीतर माझ्या दादाला झोपेतून उठवणे म्हणजे पोटभर शिव्या खाण्यासारखं आहे बघा ना.
त्यांना एवढं सांग, यशवंतरावांनी तुम्हाला आत्ताच्या आत्ता बोलवलंय खाली.
हो, मी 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 बोलवते. दादा, प्रणय दादा,
काय ग,
जरा खाली ये, धर्माधिकारी साहेब आले, इम्पॉर्टंट काम आहे म्हणतात, जरा लवकर खाली ये.
तुला कसलं इम्पॉर्टंट काम आहे?
अरे दादा, तू खाली तरी आधी.
काय यार? जा माझ्यासाठी पाणी घेऊन ये.
हो
चला, रात्री 12 वाजतापासून माझा दिवसच दिवसच घाम निघाला बघ. अरे हो, बोला धर्माधिकारी साहेब बोला. गरिबांचे दाता, अनाथांचे नाथा, आमच्याकडे कसं काय काम काढलं? नाही म्हणजे माझी कशी काय आठवण काढली? आता तुम्ही उभेच राहणार आहात की बसणारी आहात? नाही, असू द्या असू द्या, काय तुम्ही उभे राहा की बसा, पण श्रीवास्तव फॅमिलीचा एक नियम आहे की आपल्या घरी जोही पाहुणा येतो त्याचं आदरातिथ्य करणे. तुम्ही ठरवा.
छान आहे, उत्तम आहे. तुमचा जो शिरस्ता आहे तो आवडला मला. तुम्ही आता 2 मिनिटापूर्वी मला म्हणाला तुम्ही आलात माझ्या घरी, उभं राहायचं की बसायचं. वा, काय शिस्त आहे घराण्याची. श्रीवास्तव घराण्याची शिस्त तंतोतंत पाळली आहे. तर तुला सांगतो, तुझ्यासारख्या एका बेशिस्त माणसा करून माझ्यासारख्या नीतिमंत शिस्तप्रिय माणसाला दुसरी कुठली अपेक्षा राहणार नाही. मान सन्मान दूर राहिला. नको मला पाणी, त्याला पाणी पाच जरा.
दादा, पाणी.
ठेव तिथे.
सर तुम्ही बसा ना, तुमच्यासाठी काही चहा नाश्ता.
नाही, मला नको चहा नाश्ता काही नको. I am okay.
दादा, मला जरा अर्जंट काम आहे, मी बाहेर जाऊन येऊ का?
हो जा, पण हो लवकर परत ये बस.
हां हो हो, आले, लवकरच आले. येते दादा.
काय प्रणय कुमार श्रीवास्तव, तुमच्या सोबती तुमच्या सोबत दिस. अरे या या या, स्वागत, त्रिवार स्वागतम आहे सूरज कुमार आपलं. बहुरूपी समाज कुमार, एक भ्रष्टाचारी, नीतिमत्ता ज्या माणसाला कुठेही नाही अशी व्यक्ती प्रणय कुमार श्रीवास्तवचे संगती सोबत नाही.
हे बघा यशवंतराव, तुम्ही मला बेवडा समजताय नाही? बेवडा, बेशिस्त. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जे काही अय्याशी करतो ना ती स्वतःच्या पैशावरती करतो, त्यासाठी दुसऱ्यांचे पैसे लागत नाही मला. आणि हो, या श्रीवास्तव घराण्यावर कोणाचेही उपकार झालेले नाही आहेत. उलट आमच्या घराण्यानं या समाजावरती अनेक उपकार केले आहेत.
उपकार होते रे श्रीवास्तव घराण्याचे या गावामध्ये अनेकांवर उपकार होते आणि त्या उपकाराची परतफेड तू गोर गरिबांकडून करतोय, त्यांना पांगळा करून, त्यांच्यावर अत्याचार करून. हा शिरस्ता ना तुझा श्रीवास्तव घराण्याचा? बोल ना. पण एक तुला सांगतो आज, हे माझं भाकीत आहे, माझं चॅलेंज आहे. तुझ्या आयुष्यात येणारा पुढचा दिवस तुझ्यासाठी फार घातक ठरणार आहे.
ठरू द्या ना सर, ठरू द्या ना, घातक ठरू द्या. माझ्या आयुष्यात जी कुठली संकट येणार आहे ना त्याला एकटा एकटा हा प्रणय श्रीवास्तव असा पेलू शकतो. कारण जेव्हा सूर्यास्त होतो ना सर, तेव्हाच तेव्हाच या प्रणय श्रीवास्तवचा जन्म होतो. येऊ द्या, येऊ द्या, जेवढी संकट यायचे ना तेवढी येऊ द्या.
<laughs> चांगलं आहे.
हे बघा साहेब, तुम्ही मला बैरूपी म्हणालात, भ्रष्टाचारी म्हणालात, गद्दार म्हणालात, तरी तुमच्या नजरेत असं कोणते वाईट काम केले की मी तुमच्या नजरेतून एवढं उलटलोय? या गावातील, या समाजातील सारे लोक एक तुमचा सन्मानीय म्हणून आदर करतात, याचा अर्थ असा की तुम्ही आम्हाला वाटेल ते बोलाल म्हणून. बघा, तुम्ही माझा अपमान करतात.
तुला स्पष्टीकरण मिळेल. मी जे काही शब्द तुमच्या दोघांबद्दल उच्चारले आहे ना त्या प्रत्येक शब्दाचं स्पष्टीकरण आताच्या आता मिळेल. पण तू काय सांगतो रे स्वतःच्या प्रामाणिकपणाबद्दल? पंचायत समितीमध्ये काम करतोस तू. मीच नाही, अख्खी पंचायत समिती जाणते तू कुठल्या प्रकारचं काम करतो. गोरगरिबावर अन्याय करणे, भ्रष्टाचार करणे, त्यांच्यावर अन्याय करून स्वतः पैसा कमवणे, दारूमध्ये घालवणे, जुगारामध्ये घालवणे. मला सांगा प्रणय कुमार श्रीवास्तव आणि सूरज कुमार, काल रात्री तुम्ही अत्याधुंद अवस्थेत गाडी चालवत होता. एवढी दारू प्यायली होती की तुम्हाला स्वतःची धुंद नव्हती आणि त्याच परिस्थितीत तुम्ही एक अपघात केला. गरीब एका दामूचा अपघात करून त्याला पांगळा केला, त्याच्या पायावरून तुमच्या गाडीचे चाकं गेले, खरा केला. आणि त्यानंतर माणुसकी म्हणून त्याला दवाखान्यात नेलं नाही, त्याच्यावर उपचार केले नाहीच, पण तो अपराध दडपून टाकण्यासाठी पोलिसांना तुम्ही दोघांनी 5000 रुपये दिले. खरं आहे की खोटं आहे?
हो सर, खरं दिलेत आम्ही 5000 रुपये पोलिसांच्या खिशात घातलेत.
शाबास.
पण का माहितीये का माहितीये? अरे हा माणूस सरकारी नोकरीवर आहे, बिचाराची नोकरी गेली असती, याची नोकरी जाऊ नये म्हणून मला हे सगळं कटकारस्थान रचावं लागलं. त्या पोलिसांच्या खिशात 5000 रुपये कुचकावे लागले.
म्हणजे सरकारी नोकरी करायची म्हणून मनमानी कराल का तुम्ही?
पण पण
बेधुंदपणे दारू पण दुसऱ्यांना अपघात कराल, दुसऱ्यांना पांगळा कराल, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार, हा अधिकार आहे का सरकारी कर्मचाऱ्यांना?
पण साहेब, आम्ही त्याला 5000 रुपये दिलेत ना.
भ्रष्टाचार केलास ना?
पण हो केला.
केलास ना? मग आतापर्यंत प्रामाणिकपणाच्या तू मोठा गाव गात होता ना आतापर्यंत, गाथा सांगत होता श्रीवास्तव घराण्याची. पण एक लक्षात ठेव, तू आपल्या घराण्याचं नाव बर्बाद करणार आहे. आणि मी तुम्हाला आज वॉर्निंग देतो आहे, आताच्या आता दामूकडे जा, त्याला दवाखान्यात न्या, त्याचा उपचार करा. त्याच्या उपचारावर लागणारा सगळा पैसा तुम्हाला खर्च करावा लागणार आहे, नाही तर गाठ माझ्याशी ध्यानात ठेव सूरजकुमार आणि प्रणय.
प्रणयराव, प्रणयराव, हा धर्माधिकारी यशवंतराव धर्माधिकारी आपल्यावर केव्हाही उलटू शकतो. अरे हा केव्हा नागासारखा फणा करून आम्हाला डंश मारेल याचा काही नेम नाही. त्याकरता म्हणतोय प्रणयराव, काहीतरी उपाय शोधा.
अगदी बरोबर बोलला, अगदी बरोबर बोललात. पण तुम्ही काही चिंता करू नका. आपण त्या पोलिसांना पैसे दिले आहेत म्हणून ते पोलीस आपल्यावर कुठलीही केस लावणार नाही. पण हो, मी आधी त्या ट्रॅफिक पोलीसला फोन करतो.
बरं ठीक आहे प्रणयराव, मी पण निघतोय.
आपण सांभाळून जा.
हे बघा, माझ्याकडे एक चांगला नामी उपाय आहे. या यशवंतराव धर्माधिकाऱ्यांनी गावागावात जाऊन बाईसाठी आता केव्हाच गावात दारू विकणार नाही म्हणून स्त्री मुक्ती समित्या निर्माण केल्या, दारूबंदी समित्या निर्माण केल्यात. अहो पोलिसांना म्हणतोय की पोलिसांना लाच देऊन हे दारूवाले गावात दारू विकतात, म्हणून आता आपणच एक काम करायचं ना, तर दारू विकणाऱ्यांना आणि दारू पिणाऱ्यांना भडकावायचं. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, हे आपण सारं करत असताना याचा सुगावा कोणालाही लागता कामा नये. बरं येतो प्रणयराव.
यशवंतराव, यशवंतराव आमचे सर, या समाजातील साहेब, गरिबांचा दाता आणि अनाथांचा नाथा, चला माझ्याच घरात येऊन मलाच या प्रणय श्रीवास्तवला धमकी देऊन गेलाय. आता बघ बघ चला तुझ्या आयुष्यात कसं चक्रीवादळ निर्माण करत होते. आणि नाही नाही तू रचलेल्या चक्रव्यूहात तुलाच अडकवलं ना तर नावाचा प्रणय प्रणय श्रीवास्तव नाही मी. यशवंतराव.
ज्योती, अमोल या या बसा बसा, सगळे बसा इथे.
अरे अरे काय प्रणय, अरे इथं
ज्योती इथे बसवा सगळ्यांना, मी आले आता.
हो आले आले आले.
बस बस दादाला बस.
हो बसवते.
काय प्रणय कसा आहेस? अरे माझ्याकडे बघ ना बेड्या.
काय हे अशा कोणत्या गोष्टीत गुंगस तू? काय झालं काय?
काय झालं?
नाही नाही, थोडा म्हणजे टेन्शन मध्ये होतो म्हणून म्हणून म्हणून
अरे कसला टेन्शन लेका, कसला टेन्शन? तुला सांगू प्रणय, टेन्शन जर दूर करायचं असेल माणसाला तर एकच पर्याय आहे तुझ्यासाठी.
मी सांगते ना, मी सांगते.
सांग, तू सांग, तू
प्रणय तू लग्नच करून टाकावं. येस
माझी बायको बरोबर सांगत आहे
मी आणि लग्न.
हे घ्या आधी चहा घ्या आणि नंतर चर्चा करा.
<laughs> का नाही?
या बसा, घ्या चहा घ्या.
अरे हा,
हो हो प्रणय, बरोबर आहे सुनबाईचं. तू एखादी सुंदर अशी मुलगी बघून तू स्वतःच उरकवून घे आणि अनिताला सुद्धा एखादी घरंदाज मुलगा बघून तिचा सुद्धा उरकवून टाका.
काय माझं लग्न दादा?
होय.
नाही नाही, हे बघा एवढ्या लवकर मला लग्नाच्या बंधनात अडकायचं नाहीये.
घ्या
मी अजिबात लग्न करणार नाही. हे घ्या आधी चहा घ्या.
बघ प्रणय, बघ बघ, तुझी बहीण आयुष्यभर लग्न करणार नाही. हा ब्रह्मचारी राहणार आहे ती. बघ बघ काय बोलते ती.
अगं सोड ना, येणारी वेळच ठरवेल हे सगळं काही, की कोणाच्या नशिबात काय काय रचून ठेवलंय ते, नाही का? आणि हो अमोल आणि ज्योती, तुम्हाला भावी आयुष्यासाठी माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा.
काय? Thank you.
Thank you thank you.
पण मला एक गोष्ट नाही कळली रे, की ही ज्योती तुझ्या तुझ्या कशी काय प्रेमात पडली?
हा बरोबर आहे, बरोबर आहे तुझं. काय नाही म्हणजे माझं नशीबच समजतोय, म्हणजे माझ्या जीवनात ज्योती आली आणि हे सगळी काही पुण्य जर असेल तरी अनिताची, हे सगळं काही तिच्यामुळेच घडून आलं आणि तिच्यामुळेच शक्य झालं. काय अनिता, हा आहे की नाही? आणि तुला देखील thank you,
Thank you, thanks.
<laughs> मला एवढी सुंदर बायको मिळाली.
It's okay ग. याच्यात कसलं thanks, मैत्रीमध्ये नो thanks.
कोरेल झालीस होती.
हा, हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर. अरे अरे आता निघायचे की नाही?
निघायचं
हा
लगेच?
का बरं थांबायचं इथे?
थांबायचं म्हणजे असं आता चालून लगेच निघायचं
हा
थांबा थांबा, जेवण वगैरे करून जा.
<laughs> काय बोलायचं आहे तुला तर मग बोल बाप्पा, काही महत्वाचं जर बोलायचं असेल तर मी बसतो तोपर्यंत.
आहे ना
काय दादा तुला काय बोलायचं आहे?
काय नाही रे, अनिताचे तर उपकार आहेतच आपल्यावर, पण माझ्या या अनाथ अनाथ भावाला तू पदरात घेतलीस ज्योती. विश्वास बसत नाही की माझा अमोल संसाराचा धनी झाला म्हणून.
खरंच खरंच धन्यवाद अनिताचे नाही तर ज्योतीच्या आईचे मानले पाहिजे नाही का? नाही म्हणजे ज्योतीच्या आईने तुमच्या लग्नासाठी परवानगी दिली, त्यामुळेच तुमचं लग्न झालं नाही का? आणि अनिताचे उपकार कसे?
भाऊजी, अहो कर्माने कुणीही मोठं होत नसतं, तर कर्म बदलण्याची ताकद स्वतःच्या अंगी असावी. हा, काही विधिलिखित प्रसंग असतात ते माणसाला भोगावे लागतात. पण खरं तर मला खूप अभिमान आहे, मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की मी अमोलची बायको झाली, अर्धांगिनी झाली. बस परमेश्वराला एवढीच एवढीच विनंती करते की या माझ्या छोट्याशा घरकुला कुणाची दृष्ट लागू नये.
अगं हा तर तुझा विश्वास झाला ना परमेश्वरावरती, पण आता येणारा सुरुवातीचा काळच ठरवेल की आपल्या आयुष्यात काय येतंय आणि काय नाही. आणि माझ्या बहिणीचे उपकार मात्र विसरू नकोस.
अरे हे काय बोलणं झालं?
अच्छा, म्हणजे आम्ही जर विसरलो तर तू काय आमच्या संसाराला मदत करणार नाहीस का?
अगं अगं, माझ्या दादाचं तसं बोलणं नव्हतं, तर त्याचं असं बोलायचं, त्याला असं बोलायचं होतं की तू एवढ्या लाडात वाढली आहेस, इतक्या श्रीमंताची मुलगी आहेस, जर काही अडचण आली तर दिलदार मनाने प्रत्येक संकटाला मात देण्याची स्वतःमध्ये हिंमत असावी ना.
काय?
बस हेच सांगणं आहे दादाचं तुला, दुसरं काहीच नाही.
अगदी बरोबर आहे.
हम्म नाहीतर हो हो पा, नाहीतर कसं काय की नाही म्हणजे कोणत्या गोष्टी आपल्या मनाला लावून घेते बरं.
मी
हा हो, कुठल्या गोष्टी मनाला लावून घेते आणि घर डोक्यावर घेते. हा, आणि कुठली जे काही गोष्ट मनाला लावते ती कधी विसरत पण नाही. चांगला अनुभव आहे मला हिचा.
हो
हा, तुला नाही माहित, मला चांगलं माहित आहे. <laughs>
बरं, मी काय म्हणते, आता निघायचं की नाही? मग चला.
अरे हो, हे बघा, पुढच्या महिन्यात माझा वाढदिवस आहे, विसरू नका.
काय ग,
लग्न झाला तर मला विसराल आणि माझा वाढदिवस पण विसराल.
माहिती आहे आम्हाला, माहिती आहे तुझा वाढदिवस आहे तो. ए पण मी काय म्हणते,
माहिती?
काय ग,
हिचा वाढदिवस जर आपण आपल्या घरी साजरा केला तर काय प्रणय येईल ना?
चांगली आयडिया आहे.
हो ना?
<laughs>
मग तू बी आमच्याकडे काय?
आणि हो, तुम्हाला आठवण करून देशील या वाढदिवसाची, कारण मी विसरभोळा आहे बरं,
ओके, नक्की येणार काय?
हो सगळं मीच आठवण करून द्यायचं.
लक्षात राहत नाही. हा चल अनिता, येतो आम्ही.
Very good.
चल ना, चल प्रणय, चल, काळजी घेशील.
ए प्रणय, येतो आम्ही, ये आमच्या घरी एकदा.
हो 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 हो,
हा, अनिता तर अधूनमधून आमची भेट घेतच असते, पण तू सुद्धा ये आमची भेट घेणे, आमच्या घराचा म्हणजे <clears throat> दर्शन घेण्याकरिता.
काही चिंता करू नका.
दादा तो मोठा माणूस आहे, त्याला वेळ नाही भेटत.
चला,
तो कसा काय येणार मग गरीबाच्या घरी, पण ये दादासाठी.
हो येतो ना.
चल बाय.
हो
चला बाय.
Bye bye Jyoti,
चल
bye.
bye bye Amol.
थांब अनिता, मला सांग, तुझ्यामुळे हे दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले?
काय दादा? नाही दादा, असं काही नाही. अरे मी फक्त अमोलच्या प्रेमाखातीरच हे सगळं काय केलं. तो लग्नाला तयार नव्हता, पण ज्योतीनेच खूप हट्ट केला, ती त्याच्यावर खूप प्रेम करायची, म्हणून मी त्याला जराशी मदत केली दादा, दुसरं मी काहीच केलं नाही दादा. माझं
अगं मूर्ख आहेस का? मूर्ख आहेस? सलाम आहे तुला, सलाम. खर तर सॅल्यूट करावं असं वाटतो तुला. अरे हे सगळं करून स्वतः मर्द झालीस, पण त्या ज्योतीला खाईत फेकलंयस तू. खरं तर त्यांना मदत केली नाहीयेस, तर त्या ज्योतीचं आयुष्य बर्बाद करून टाकलंयस.
दादा, दादा हे तुला कसं माहीत झालं?
काय म्हणालीस? काय म्हणालीस? मी जो प्रश्न केला ना अनिता, त्या प्रश्नाचं चुपचाप उत्तर द्यायचं. प्रतिप्रश्न केलेला मला आवडत नाहीये, तुला माहिती आहे. कारण प्रणय श्रीवास्तव म्हणतात मला, प्रणय श्रीवास्तव. आणि माझ्या मार्गात का कोणी आडवा आला ना तर त्या माणसाला मी आडवा केल्याशिवाय राहत नाही. अगं तुला माहिती नाही की या ज्योतीवर एकतर्फी प्रेम होतं माझं, एकतर्फी प्रेम. पण त्या एकतर्फी प्रेमाचा असा करकचून गळा दाबलायस तू.
अगं माझी बहीण नाही तर माझी वैरीण निघाली आहेस, वैरीण. आता बघ, आता बघ यांच्या आयुष्याबरोबर तुझ्याही आयुष्य कसं जर जर करतो हा प्रणय श्रीवास्तव. कारण जेव्हा होतो ना सूर्यास्त तेव्हाच जन्म घेतो हा प्रणय श्रीवास्तव.